ईव्हीएमच्या विरोधामध्ये अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी देखील विरोधक आक्रमक झाल्याचं दिसतंय. Nana Patole, Vijay Wadettiwar, Varsha Gaikwad यांनी या संदर्भात टीका केलेली आहे. कारण ईव्हीएमच्या मुद्द्यावरून आता विरोधक सातत्यानं रोज वेगवेगळी टीका करताना दिसत आहेत. बॅलेटवर निवडणुका घेण्याची विरोधकांची मागणी आहे आणि ईव्हीएमच्या मुद्द्यावरून विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेत शपथविधीवर सुद्धा बहिष्कार घातला होता. आता पुन्हा एकदा Nana Patole, वडेट्टीवार आणि Varsha Gaikwad यांनी टीका केली आहे. जनतेच्या मनातलं सरकार नाही असं पटोले यांनी म्हटलं. निवडणूक आयोगानं दखल घ्यायला हवी अशी मागणी Nana Patole यांनी केलेली आहे. सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलेला आहे आणि विश्वास संपादन करण्याची सत्ताधाऱ्यांना संधी असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलं. बॅलेटवर निवडणुका घ्या अशी मागणी Vijay Wadettiwar यांनी केली आहे.
एक मरकडवाडीचाच इश्यू नाही आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये हा इश्यू निर्माण झालेला आहे. जनतेच्या मनात अजूनही आलेलं सरकार हे जनतेच्या मनातलं नाही, जनतेच्या मतातलं नाही. सरकार कसं आलं हेच लोकांना अजूनही महाराष्ट्रात संभ्रम आहे. त्यामुळे अनेक गावामध्ये ग्रामसभेचे ठराव घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे महाराष्ट्रात आणि याची दखल मुख्यमंत्री काय घेणार, याची दखल माननीय निवडणूक आयोग आणि माननीय सुप्रीम कोर्ट यांनी याची दखल घेतली पाहिजे.
त्यांनी केलेल्या मागणीच्या पाठीमागे आहोत. लोकशाही मार्गानं लोकशाही वाचवण्यासाठी आणि ईव्हीएमवरचा विश्वास दाखवण्यासाठी मरकडवाडी गावातील लोकांनी हा प्रयोग सुरू केला असं मला वाटतं. जर सरकारला जनतेच्या जनाधारामुळे सरकार आलं असेल आणि त्यामध्ये ईव्हीएमचा कुठलाही सहभाग किंवा सहकार्य नसेल तर या सरकारने का त्याला विरोध करतायत? मरकडवाडीच्या लोकांच्या मागणीला का विरोध करावा? त्यांनी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे लोकांना की करा तुम्ही, आमचा विश्वास आहे ईव्हीएमवर, आम्ही जनतेनं आम्हाला निवडून दिलेला आहे, आम्ही बोगसगिरी करून निवडून आलेलो नाही. हा एक विश्वास सरकारला संपादन करण्याची योग्य संधी मारकडवाडीच्या लोकांनी दिली आहे असं मी मानतो. त्यामुळं त्यांनी या सगळ्या परिस्थितीला सामोरं जावं. उगीच त्यांना अटक करून, लाठीचार्ज करून आंदोलन चिरण्याचं काम करायचं, हाणून पाडायचं, हे सगळे धंदे बंद करावेत आणि खुल्या दिलानं त्या सगळ्या परिस्थितीला सामोरं जावं असं मला वाटतं. म्हणून काल आम्ही तो निषेध केला, आज आमची शपथविधी होईल.
डॉक्टर ज्योती एकनाथ गायकवाड यांनी शपथ घेण्याचं काम केलेलं आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये त्या महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज या विधिमंडळात बुलंद करण्याचं काम करतील. त्यांच्या माध्यमातून विविध प्रश्न विचारले जातील. आणि आज महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे, आज मला वाटतं आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब मातकंदवाडीला गेलेले आहेत, त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन चालू आहे. आमची इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते EVMमध्ये वोट न होता बॅलेट पेपरच्या माध्यमातून वोटिंग व्हावं. या देशाचं संविधानाच्या माध्यमातून मिळालेला मूलभूत अधिकार जो आहे वोटिंगचा, तो अधिकार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांचं जे म्हणणं आहे ते सरकारने ऐकून घेतलं पाहिजे.